महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
भारत देशाला सक्षम आणि मजबूत करण्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यशस्वी ठरले असल्याचे गौरवोद्गार खासदार धैर्यशील पाटील यांनी पालीतील पक्षप्रवेश कार्यक्रमात काढले. पाली सुधागडसह रायगड जिल्ह्यात भारतीय जनता पार्टी दिवसेंदिवस संघटनात्मक दृष्ट्या मजबूत आणि बलाढ्य होत आहे. विकासात्मक दृष्टिकोन ठेवून विविध पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी भाजपाच्या प्रवाहात सामील होत आहेत. सुधागड तालुक्यात शेतकरी कामगार पक्षाला धक्का देत पाच्छापूर ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच आणि असंख्य कार्यकर्त्यांनी 31 मे रोजी भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश केला. पाली सुधागड भाजप संपर्क कार्यालयात पार पडलेल्या पक्षप्रवेश कार्यक्रमात सर्व प्रवेशकर्त्यांचे खासदार धैर्यशील पाटील, भाजपा नेते प्रकाश भाऊ देसाई, भाजपा नेत्या गीताताई पालरेचा, भाजप रायगड जिल्हा उपाध्यक्ष राजेश मपारा, आलाप मेहता, माजी तालुकाध्यक्ष दादा घोसाळकर, तालुकाध्यक्ष श्रीकांत ठोंबरे, आरिफ मणियार, नरेंद्र खाडे, शरद चोरगे, प्रणाली शेठ आदींनी स्वागत केलं. यावेळी भाजपा रायगड जिल्हाध्यक्षपदी फेरनिवड झाल्याबद्दल खासदार धैर्यशील पाटील यांचा सत्कार करण्यात आला. तर श्रीकांत ठोंबरे यांची सुधागड भाजपाच्या अध्यक्षपदी फेरनिवड झाल्याबद्दल खासदार धैर्यशील पाटील यांनी त्यांचा सन्मान केला. प्रवेशकर्त्यात सौ उत्कर्षा रोशन बेलोसे, ग्रुप ग्रामपंचायत पाच्छापूर सरपंच, सौ अंकिता अशोक हुले, ग्रुप ग्रामपंचायत पाच्छापूर उपसरपंच आदींसह कार्यकर्त्यांचा समावेश आहे. प्रास्ताविकात तालुकाध्यक्ष श्रीकांत ठोंबरे यांनी सांगितलं की सुधागड तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतींवर येत्या काळात कमळ फुलणारे. पाच्छापूर ग्रामपंचायतीपासून सुरुवात केली असून पुढे हे लोण तालुक्यात पसरेल असं ठोंबरे म्हणाले.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावरती भारतीय जनता पक्ष काम करत आहे. त्यांची जी काही ध्येय धोरणं आहेत त्या ठिकाणी स्वतः मानून या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता, पदाधिकारी या ठिकाणी सुधागड तालुक्यात काम करत आहे. माननीय मोदी साहेब देशाचे नेतृत्व करत असताना विविध विकास कामं सर्वसामान्य तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याचप्रमाणे माननीय देवाभाऊ हे देखील अतिशय ताकदीने या ठिकाणी सर्वांच्या सर्वसामान्यांच्या सोबत ताकदीने उभे आहेत. त्याचप्रमाणे या जिल्ह्यात काम करणारे तुम्हा आम्हा सर्वांचेच नेते माननीय धैर्यशील दादा पाटील हे देखील खासदार म्हणून आणि या जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी अतिशय चांगल्या आणि योग्य पद्धतीने या ठिकाणी काम करत आहेत. त्यांच्या नेतृत्वावरती, त्यांच्या विश्वासावरती विश्वास ठेवून या ठिकाणी पाच्छापूरसारखी ग्रामपंचायत अतिशय मोठी, भौगोलिकदृष्ट्या देखील मोठी असलेली ग्रामपंचायत या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या मधून आज भारतीय जनता पक्षामध्ये अतिशय जोमाने प्रवेश केलेला आहे. या सर्वांचा या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही सर्वच जण सन्मान ठेवू. त्या ठिकाणी असलेल्या सर्व समस्या असतील किंवा तळागाळातील लोकांची जी काही कामे असतील या ठिकाणी भारतीय जनता पक्ष सुधागडच्या वतीने आम्ही सर्वसामान्यांची कार्य या ठिकाणी करत राहू. या ठिकाणी त्यांना मी अशी ग्वाही देखील देतो. त्याचप्रमाणे माननीय आमदार रविशेठ पाटील साहेब या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने आपलं योगदान देखील देत आहेत. त्या ठिकाणी त्यांच्या रस्त्याचा जो काही प्रश्न होता तो तातडीने सोडवलेला आहे. आता त्यांची एक STची समस्या आहे, ते देखील आम्ही आता सोडवण्याचा प्रयत्न करून त्यांच्या असणाऱ्या सर्वसामान्यांच्या सगळ्याच गरजा आम्ही या ठिकाणी पार पाडण्याचा कटोकार प्रयत्न करू. या ठिकाणी मी त्यांना शब्द देतो आणि थांबतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.